श्री गुरुचरित्रातील कुरवपूर महात्म्य. श्री गुरुचरित्रांच्या दहाव्या अध्यायात त्यांच्या प्रिय शिष्य नवस फेडण्यासाठी कुरवपूरला जात असताना वाटेत चोरांनी अडवून त्याची हत्या केली. त्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभ यांनी अवतार संपल्यानंतरही आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी तिथे प्रकटले व आपल्या शिष्य वल्लभेशला परत जिवंत केले. अशी ही श्रीपाद श्रीवल्लभ व त्यांचा निस्सम भक्त वल्लभेश या गुरुशिष्याची कथा आहे. ही घटना घडली ते ठिकाण म्हणजे मंथनगड आहे. हे क्षेत्र कुरवपूरपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. आज त्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांचे मंदिर आहे. श्रीपाद श्रीवल्लभ व त्यांचा निस्सम भक्त वल्लभेश या गुरुशिष्याची कथा. सिद्धयोग्यांचे बोलणे ऐकून नामधारकाने त्यांना विचारले, कुरवपुरांचे महात्म्य कशा प्रकारे झाले? आपण म्हणता श्रीपाद श्रीवल्लभ कोठेही गेले नाहीत, ते कुरवपुरात सूक्ष्मरूपाने कायमचे राहिलेले आहेत. पण पुढे असेही सांगता की श्री दत्तात्रयांचे अनेक अवतार झाले, हे कसे काय? नामधारकाने असे विचारले असता सिद्ध म्हणाले, अरे श्री गुरूंचे महात्म्य काय विचारतोस, ते सांगण्याच्या पलीकडे आहे. अरे श्री गुरु दत्तात्रय हे विश्वव्यापक परमात्मा आहेत. ते कुरवपूर क्षेत्रात राहत असले तरीही ते जगद उद्धारासाठी अनंत अवतार घेतात. भार्गवराम म्हणजे परशुराम आजही गुप्तरूपाने आहेतच. त्यांचेच पुढे श्रीरामादी अवतार झाले. भगवान विष्णू क्षीरसागरात आहेत, तरीही त्यांनी कल्याणासाठी भूतलावर अनेक अवतार घेतले, हे तुला माहीत आहे ना? सृष्टिक्रम अव्याहत परब्रह्मस्वरूप श्री दत्तात्रय एका स्थानी कायम राहूनही कोठेही अवतार घेतात. श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपुरात गुप्तपणे राहत असे तरी त्यांनी आपल्या योगबळाने विविध काळी अवतार घेतले.
हे लक्षात घे. गुरुभक्ती व्यर्थ जात नाही. गुरु आपल्या भक्तांची परीक्षा पाहतात. जे खरे भक्त असतात त्यांची ते कधीही उपेक्षा करत नाही. भक्ताने हाक मारताच त्यांच्यासाठी धावून जातात. श्री गुरु कसे भक्तवत्सल्य असतात, ते भक्तांसाठी कसे प्रकट होतात याविषयी मी तुला एक कथा सांगतो. एक ब्राह्मण होता. तो अत्यंत सदाचार संपन्न, सुशील असा होता. तो दरवर्षी नित्यनेमाने कुरवपुरास श्री गुरूंच्या दर्शनासाठी येत असे. त्यांची श्री गुरुवर नितांत श्रद्धा भक्ती होती. एकदा त्याने व्यापारासाठी जात असताना नवस केला. व्यापारात चांगला फायदा झाला तर मी कुरवपूर क्षेत्रात जैन व एक सहस्त्र ब्राह्मणांना इच्छाभोजन देईन असा निश्चय करून मनोमन श्री गुरूंचे स्मरण करीत व्यापारास गेला. त्याने ज्या ज्या ठिकाणी व्यापार केला त्या त्या ठिकाणी त्याला शतपट फायदा झाला. त्याला अतिशय आनंद झाला. तो व्यापारात मिळालेले धन घेऊन श्री गुरूंचे श्री गुरूंचे नामस्मरण करीत कुरवपुरास निघाला. काही चोरांनी हे समजताच त्यांनी त्याला लुटण्याचे ठरविले. अत्यंत सभ्य माणसांचे कपडे घातलेले ते चोर आम्हीही श्रीपाद यतीच्या दर्शनासाठी निघालो आहोत अशी थाप मारून त्याच्याबरोबर जाऊ लागले. कुरवपुराजवळ येण्यापूर्वीच रात्रीच्या वेळी त्या चोरांनी त्या वल्लभेश ब्राह्मणाचा शिरच्छेद करून त्याच्याजवळ जे द्रव्य लुबाडले. त्याच क्षणी भक्तांचे कैवारी कुरवपूरवासी श्री गुरु श्रीपाद धिप्पाड देह धारण करून एका हातात त्रिशूल व दुसऱ्या हातात खड्ग घेऊन चोरांच्या पुढे प्रकट झाले. त्यांनी त्रिशूळाने त्या चोरांना ठार मारले. परंतु श्री गुरु श्रीपादांना पाहताच क्षणी त्यातील एक चोर पळाला होता. तो नंतर त्यांच्यापुढे आला आणि हात जोडून म्हणाला, हे कृपावंत जगन्नाथा, मी निरपराधी आहे. हे माझ्याबरोबर असलेले या ब्राह्मणाला मारतील याची मला कल्पना नव्हती. मी केवळ यांच्याबरोबर प्रवास करीत होतो इतकेच. आपण सर्वज्ञ आहात. माझे अंतःकरण आपणास समजते. हे ऐकून श्रीपादयतींनी त्याला जवळ बोलविले. त्याच्या हातात विभूती देऊन ते म्हणाले, ही विभूती या मृत झालेल्या ब्राह्मणावर टाक. मग त्या ब्राह्मणाचे मस्तक त्याच्या धडावर चिकटवले व मंत्र म्हणून सर्व अंगावर विभूती लावली. त्याच क्षणी तो ब्राह्मण जिवंत होऊन इकडे तिकडे पाहू लागला. इतक्यात सूर्योदय झाला. श्रीपादयती एकाएकी अदृश्य झाले. तो एकटा सहप्रवासी तेथे होता. इतरांचे देह तेथे पडले होते. ती प्रेते पाहून वल्लभेश ब्राह्मणाने विचारले, या माणसांना कोणी मारले? त्यावर तो सहप्रवासी म्हणाला, हे सगळे चोर होते. त्यांनी तुला ठार मारून तुझ्याजवळचे धन लुबाडले होते. पण त्याच वेळी येथे एक धिप्पाड तेजस्वी सत्पुरुष आले. ते जटाधारी होते.
त्यांनी सर्व अंगाला भस्म लावले होते. त्यांच्या हातात त्रिशूळ व खड्ग होते. त्यांनी त्या चोरांचा वध केला. मी त्यांना शरण गेलो. त्यांनी तुझ्या शरीरावर विभूती लावून मंत्र म्हणून तुला जिवंत केले. ते लगेच अदृश्य झाले. त्यांनीच तुझे रक्षण केले. ते भगवान शंकर असावेत असे मला वाटते. वल्लभेश ब्राह्मणाने हे ऐकले. त्याचबरोबर जे धन होते ते त्या चोरांच्या जवळ होते हे पाहून त्याची खात्रीच पटली. मग तो ते सगळे धन घेऊन कुरवपुरास गेला. त्याने श्री गुरूंची मनोभावे पूजा केली. मग त्याने एक हजार ब्राह्मणांना भोजन घातले. त्यांनी आपला नवस पूर्ण केला. असे अनेक भक्त कुरवपुरास येतात व श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणपादुकांची मनोभावे पूजा करतात. श्री गुरु कुरवपुरात अव्यक्त रूपात राहून आपल्या भक्तजनांचे रक्षण करीत असतात. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, कुरवपुरांचे व तेथे अदृश्य रूपात असलेले श्रीपाद श्रीवल्लभांचे महात्म्य असे आहे. त्यानंतर ते श्री नृसिंह सरस्वती म्हणून अवतार घेतील व आपले विलक्षण चरित्र दाखवतील. सरस्वती गंगाधर सांगतात, श्रोते हो, आता श्री गुरूंची पुढील चरित्रकथा लक्षपूर्वक ऐका. त्यामुळे सर्व मनोरथ सिद्धीला जातील. पूर्वी कुरवपूर येथे देवळात वरती शिवपिंड व त्याखाली गुहेमध्ये श्रींच्या पादुका होत्या. ब्राह्मण वर जाऊन दर्शन घेऊन त्वरित पादुकांचे दर्शनास खाली यावे म्हणून वरती आला. पण तिथे रुद्र अभिषेक चालू झाल्यामुळे तो तिथून जाऊ शकला नाही. लक्ष सगळे पादुकाकडे लागलेले. जसा जसा विलंब होऊ लागला तसा तसा वल्लभेश घायकुतीला आला. विरह हृदयात सोसवेना झाला. काय करू भगवंता अशी स्थिती झाली. इतक्यात अचानक त्याला समोरची भिंत पारदर्शक दिसू लागली. खाली श्रीपादुका दिसल्या व मागे साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः स्थानापन्न झालेले प्रत्यक्ष दिसू लागले. स्वामींचे रूप वर्णनातीत. तेजपुंज गौरवर्ण, त्यावरील रेशमी भगव्या कफनी वरून प्रकाशज्योती परावर्तित होत होत्या. गळ्यात रुद्रमाळा शोभत होत्या. कर्णकुंडलेही रुद्राक्षाचीच. जटाभार मस्तकी रुळलेला, तोही रुद्रमाळेने बंधन केलेला. कुबडीवर विश्रामलेल्या कराकमलामध्ये जपमाळा सरकत होती. दुसरा कर अभय प्रदर्शक, सरळ सुंदर नासिक स्मित विलग झालेली पाताळसे ओष्ठद्वय त्यातून डोकावणारी शुभसरल दंतपंक्ती, त्रिभुवनांचे प्रेम ओसांडून वाहणारे अत्यंत आश्वासक अर्धोन्मीलित नेत्रकमल, माथा शोभणारी विभूती व त्रिपुंड असे स्वामी पद्मासन स्थित होते. मागेपुढे भाग्यवान सेवेकरी सेवा करीत होते. काही चवरिया ढाळीत होते. आणि आश्चर्य म्हणजे त्या सर्वांमध्ये ते काही काळापूर्वी श्रींच्याच कडून गती पावलेले तस्करही श्री सेवेला उभे होते. इथे गुरुचरित्र कथनकार क्षणभर विसंबून म्हणतात, बघ साधका, सद्गुरूंची कृपा व कोप दोन्हीमुळे जीवाला एकच गती प्राप्त होत असते. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील कुरवपूर क्षेत्र महिमा नावाचा दहाव्या अध्यायात आहे. कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. मित्रांनो, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.